श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती नमस्कार मी मेघा जगता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या प्रचारात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी भारतीय समाज पक्ष डीपीआय आघाडीचे प्रचारार्थ मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय मानवी धनकर साहेब या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदा पाटील डी पी प्रमुख नेते आदरणीय शिवकुमार कांबळेकर आणि ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आजपर्यंत जर शहराची वाटचाल चालू आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर हे पॅनल तयार झालेलं आहे ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते माजी आमदार आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महादेवजी पाटील साहेब मार्केट कमिटीचे माझे सहकारी बाबासाहेब माळी बिराप्पाना शिंदे त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे काँग्रेसचे शहराध्यक्ष निलयजी बामणे आमच्या या पॅनलचे प्रभाग क्रमांक एक ते अकरा मधील सर्व नगरसेवक उपस्थित पत्रकार आणि खरंच ज्यांच्या हातामध्ये आहे की दक्षची निवडणूक हे तुम्ही निर्णय घेणार आहे ते सर्व आमचे मतदार मतदारसंघ वगैरे सर्वांना मनापासून नमस्कार निवडणूक आलेली आहे मला आनंद आहे दादा की सर्वात पहिल्यांदा आपलं पॅनर निघ सर्वात पहिल्यांदा प्रचाराचा शुभारंभ आपला झाला सर्वात पहिल्यांदा प्रचाराच्या रॅली आपल्या चालू झाल्या फॉर्म भरण्याची मोठी रॅली आपलीच झाली त्यानंतर पहिलीच सभा आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रपती आघाडीची झाली सांगायचं कारण असं आहे कारण एक चांगलं सक्षम आणि योग्य असं उमेदवारांचं पॅनल दालांनी दिलेलं आहे यासाठी फार चांगले दादानी यावेळेस या योजना आणि आखणी केली होती पॅनल तयार करताना बऱ्याच स्पर्धा करता आल्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये जे आपल्या राष्ट्रप्र आघाडीकडून आमचे इच्छुक उमेदवार होते विक्रम धोने पॅनल मध्ये घ्यायचं होत जानकर साहेबांचा अगोदर पंधरा वीस दिवसापूर्वी दादा माझा पहिला तुम्हाला पाठिंबा आहे मी येणार आहे जत म्हणजे बोलणार आहे आणि त्याच पद्धतीने जानकर साहेबांनी पहिल्याच त्याला हाती मिळवल्याबद्दल आपले विशेष आम्हाला आजची प्रमुख वक्त्यांना आपण वेळ द्यायचा आहे त्यांचं ऐकायचं आहे नुसतं ऐकायचं नाही ते डोक्यात घ्यायचं आहे ते आपल्या मतरूपी आशीर्वाद द्यायचं आहे आता माझी उमेदवारी माझी उमेदवारी तुमच्या माहितीसाठी सांगतो माझ्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेच्या नाही माझ्या आजोबा स्वर्गीय विहर प्रकाश शिंदे असतील माझे वडील स्वर्गीय असंतदादा शिंदे असतील यांचा समाजकारणाचा वारसा पुढे नेण्यासाठी माझी उमेदवारी माझी उमेदवारी कशासाठी माझी उमेदवारी माझे नेते विक्रमदा असतील आणि माझ्या पक्षानं असले माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवल्या म्हणून माझी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी ही माझी उमेदवारी माझी जन्मभूमी माझी कर्मभूमी असलेल्या रत्नगिरीच्या नागरिकांची आपल्याला पिढ्या आणि पिढ्याचं रक्तापलीकडचं नाप आहे त्यासाठी माझी उमेदवारी माझी उमेदवारी कशासाठी आहे तर माझी उमेदवारी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या शेकडोच्या माझ्या विचाराच्या माझ्या लहान मोठ्या मित्रांच्या साथीनं त्यांच्या त्यांच्या झालेल्या हट्टासाठी आहे त्यांचा एक चांगल्या जा विचारासाठी माझी उमेदवारी या जगच्या विकासासाठी उमेदवारी केवळ सगळ्यांना वाटते आदरणीय दादा असतील विशालदा असतील किंवा विश्वजित कदम साहेब असतील मार्केट कमिटीची निवडणूक साधारणतः अडीच पावणे तीन वर्षापूर्वी झाली अजून नगरपालिकेच्या निवडणुका लागणार होत्या त्यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुकीचं वारं होतो त्यावेळेस खरं दादा मी नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी करतो मी केली तयारी परंतु नेमकं असं झालं की नगरपालिकेच्या निवडणुका पुढे गेल्या प्रशासक कालावधी वाटला आणि दरम्यानच्या काळात सांगली उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली त्यावेळेस सुद्धा आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली विशेष म्हणजे मार्केट कमिटीमध्ये मा सभापती करून काम करण्याच्या जत तालुक्याला पहिल्याच वर्षी लगेच आपल्याला तब संधी दिली आताही मार्केट कमिटीचा सभापती म्हणून काम करतोय मला अभिमान आहे त्या नेत्यांनी माझ्यावर त्यावेळेसही विश्वास ठेवला मार्केट कमिटीमध्ये सुद्धा माझ्या आजोबा सभापती होते माझे वडील सभापती होते तिसरी पिढी मला तिथं काम करण्याची संधी मिळाली मला आनंद आहे माझ्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यामध्ये कवटेमका तालुक्यातल्या शेतकऱ्यामध्ये मिरज तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी ह्याची महत्वाची संस्था होती त्या संस्थेवर काम करायची जबाबदारी अवघड होत मला दादा देताना मला थोडी भीती वाटली होती की एवढी मोठी जबाबदारी आपण आता लगेच पेरू शकू का विचार केला परंतु मला असं होतं त्या संस्थेशी माझं वेगळं नातं कारण काकांनी तिथं काम केलं होतं दादानी तिथं काम केलं होतं सगळ्या नेते मंडळींचा विश्वास होता दादा खामपणे माझ्या त्यावेळेस तिथं कामाची जबाबदारी घेतली आणि खरं तर सांगतो तुम्हाला एक चांगलं काम तुम्ही मार्केट कमिटीची कामं सुद्धा आपल्या वर्तमानपत्रातून बातम्यांमधून बघत असा अगदी चांगलं का म्हणजे भारतात अशा खंडात म्हणजे आपली हळदीची बाजारपेठ सांगलीची प्रसिद्ध आहे ती नावारुपा लागण्यासाठी त्याचा विश्वास निर्माण करण्यासाठी जो विश्वास म्हणजे शेतकऱ्यांमध्ये त्या बाजारपेठेचा आहे तो विश्वास टिकवण्याचं काम केलं चांगली कामं तिथं केलेली आहेत अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे तिथेही चांगलं त्यामध्ये उपक्रम राबवलेले आहेत फळ मार्केटमध्ये मोठं तिथं मोठं शेड आपण आपण साडेतीन कोट रुपयाचं काम धरले विशेष म्हणजे जत शहरामध्ये आज डाळी मार्केट डाळी मार्केट जनावर बाजाराच्या आवारात तिथं सेल हॉल होते तिथला विकास करणं आमच्या डोक्यात दादानी सांगितलं की नाही म्हणजे पहिल्यांदा आपल्याला इथल्या जाणि मार्केटचा विकास करायचा एक चांगला प्लॅन तयार केला तिथं चांगला करून त्याला मंजुरी आणली जवळजवळ तीन कोटी रुपयाचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे म्हणजे फार मोठं गरजेचं काम आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून गट मार्केट कमिटीच्या आव्हानामध्ये भाजीपाले फोगे बघा तुम्ही सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे इथल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी दादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम आज सांगायला आनंद दादा मार्केट कमिटी मार्केट कमिटीचा कौके मंपाची सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आपण ते काम आणले तिथेही भाजपाने सौदे चालू केलेले म्हणजे तिथंही विश्वास निर्माण केला मार्केट कमिटीचं उत्पन्न सगळ्यात वाढवायची जबाबदारी नेत्यांनी सांगितलं होतं की उत्पन्न वाढवलं पाहिजे तसं वाढावं आला पाहिजे तेही केलेलं आहे मार्केट कमिटीचं उत्पन्न आता साडे अकरा कोटी पर्यंत गेलेलं आहे म्हणजे हे जबाबदारीनं काम केलेलं आहे आणि आम्हाला आता आमच्या जत शहरासाठी काम करायचं आहे तो विश्वास आहे कारण इथल्या सगळ्या जत शहराची माहिती खरा आम्हाला आहे दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता दादा दोन हजार चौदा पासून आपण म्हणजे विधानसभा लढवली आमचा थोडक्यात पराभव झाला म्हणून दादा थांबले नाहीत दादांचे सगळे आम्ही साथीदार दादांच्या मागे राहिलो आम्ही त्यांच्या मागे उभं राहून एवढी चांगली बातमी तालुक्यामध्ये केली शहरामध्ये केली दोन हजार चौदा ला सुद्धा <क्यानिकत> दादा शहरानं मताधिक्की दिलेला आहे दोन हजार एकोणीस लाही मताधिक्की दिलेला आहे हजार विशाल दादानी जत शहराला मताधिक्की दिलेला आहे आता सुद्धा झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी थोडकं मताधिक्की त्यांना मिळालेला तुम्हाला सांगतो म्हणजे इथल्या लोकांचा विचार हा काँग्रेस आहे पुरोगामी विचार आहे आपल्या चळवळीतले कार्यकर्ते सगळे जानकर साहेब मगाशी म्हणले की चळवळीतला कार्यकर्त आहे म्हणून मला विक्रम डोले जानकर साहेबांनी आम्हाला संधी दिली साहेब आम्ही सगळेच चळवळीतले आहोत आम्ही सगळेच पुरोगामी विचारायचा आहोत आम्ही जातीवादी विचाराचे विरोधातले आहोत आणि जग शहरातले सगळे नागरिक तसेच विचारायचे सगळेच नागरिक कशा विचारायचे ज्यांना जातीवाद चालत नाही साहेब आम्हाला अभिमान आहे आमचं ग्रामदैवत चिंडी बाबाचं मंदिर आहे आम्ही सगळेजण चिंडी बाबाला जातो त्यामुळे कुठलाही भेदभाव मानत नाही आम्ही यंदा देवीची यात्री सगळे मिळून सगळे मिळून यात्रा साजरी करतो आम्ही नवरात्र उत्सव सगळे मिळून साजरा करतो आमच्यात कुठला भेदभाव नाही आम्ही बसवेश्वर जयंती एकत्र करतो आम्ही आंबेडकर जयंती एकत्र करतो आम्ही शिवजयंती एकत्र करतो आम्ही अण्णाबाबत साठे जयंती एकत्र करतो मग कुठं भेदभाव आमच्यात राहिलेला आहे हा भेदभाव आणू नका येणारी निवडणूक विकासाच्या कामापेक्षा कदाचित जाती पातीवरील म्हणून पहिल्यांदाच तुम्हाला सांगायचा हा विचार पहिल्यांदा डोक्यातून करा आम्ही एक शाश्वत असा विकासाचा आराखडा येणाऱ्या दोन तीन दिवसात लोकांसमोर मांडणार आहोत दादा ते बोलतील कारण एक शाश्वत असं तुम्हाला आम्ही विकासाचा आराखडा एक विजन तुमच्या समोर घेऊन मी व माझे सह सरकारी उमेदवार तुमच्या समोर येणार आहोत आणि तुम्हाला समजून सांगणार आहे हे सक्च विजन आमच्याकडे आहे बरेच जण म्हणतात ब्ल्यू प्रिंट आहे माझ्याकडे ब्लू प्रिंट आहे परंतु आम्ही तुम्हाला टक्के सांगतो ते विजन मांडणार तुमच्या समोर ठेवणार शाश्वत असणार उगीच तुम्हाला काय हवाही स्वप्न न दाखवता एक चांगलं जे आमच्याकडून असेल ते कालबत्तर कार्यक्रम आम्ही तुमच्या समोर ठेवणार आणि आम्ही जतकारांकडून संधी मागणार आहोत आम्ही म्हणणार नाही आम्ही निवडून आलो तुम्ही निवडून आणायच नाही आम्हाला मगच मला आम्ही निवडून आलो आणि निवडून आणल्यानंतर मी जास्त वेळ घेणार नाही आपल्याला ऐकायचं आहे मी एवढंच सांगेन प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला काम करायचं आहे आणि खास करून बऱ्याच गोष्टी आता एक थोडक्यात जागा आपल्याला सांगतो की जर शहराची जबाबदारी जर घ्यायची असेल तर इथल्या प्रत्येक नागरिकाची म्हणजे महिला माता भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी सुद्धा आम्ही घेऊ इथल्या कोरोना सुधारण्याची जबाबदारी आम्ही घेऊन इथं जे प्रकार चालू आहे म्हणजे प्रशासक काळात जे मोडकळीस आलेलं नगरपालिका प्रशासन आहे ते सुधारण्याचं पहिलं काम करू इथं तुम्हाला कधीही पश्चाता होणार नाही येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये मी असू हो दे माझे सर्व सरकारी नगरसेवक असू दे तुमच्या प्रत्येकाच्या हातेला देणारे नगरसेवक आहेत मला अभिमान आहे की तुम्ही बघा आज दादानी सांगितलं की नगरसेवकांना बोलायची संधी द्या माझ्या भगिनी किती चांगल्या बोलल्या हेच मला चांगलं उदाहरण सांगतो की हे सगळे सभागृहात बोलणारे आहेत जाण आहे त्यामुळं सगळे उमेदवार मनाशी तुम्ही बघितलेले हे सगळेजण सामाजिक कार्यातून तयार झालेले उमेदवार आहे या उमेदवारांचं पार्श्वभूमी बघा आमचे सगळे उमेदवार हे समाजातले आहेत लोकांचं काम करून त्यांनी उमेदवारी मिळवले आहे म्हणून आदरे विक्रमसिंहदाच्या नेतृत्वाखाली काँग्रेस राजपट डीपीआय आहे सम विचारी सर्वपक्षांच्या आघाडीचं हे पॅनल आपण विजयी करावं एका दोन तारखेला हातासमोरचं तसंच प्रमात्कार सहा मध्ये हाताच्या आणि कमळाचं आपल्या हाताच्या आणि <laughs> का बशीच्या पुढचं दाबा कमळाच्या पुढचं बा नका तेवढंच हातात आणि का सहा नंबर प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष चिन्ह आहे असं एकूण तेवीस आणि नगराध्यक्ष चोवीस हे सगळं तुम्ही निवडून येणं आणल ही मला खात्री आहे हा विश्वास इथं घेऊन इथं थांबतो जय हिंद जय मात बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद